आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीनं आदि अनादी अनंत सनातन या विशेष व्याख्यानाचं आयोजन येत्या रविवारी सायंकाळी साडेसहा वाजता शहरातल्या श्रीमंत ना बा घोरपडे नाट्यगृहात करण्यात आली आहे. या कार्यक्रमात सनातन महासंघाचे संस्थापक आणि अध्यक्ष माननीय डॉक्टर गौतमजी खट्टर, देहरादून, उत्तराखंड हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार असल्याची माहिती संस्थेचे सल्लागार अरविंद कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर गौतमजी खट्टर हे गेल्या अनेक वर्षांपासून सनातन संस्कृतीचा अभ्यास, प्रचार, प्रसार आणि जनजागृतीचं कार्य करतायत. देशभरातील विविध राज्यांमध्ये त्यांनी प्रभावी व्याख्यानांद्वारे सनातन धर्माची गूढता, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि जीवनपद्धती याबाबत तरुणाईसह समाजाला मार्गदर्शन केले. त्यांच्या अभ्यासपूर्ण विचारांमुळे तरुण पिढीत नवचैतन्य निर्माण होत असून भारतीय संस्कृतीबद्दल अभिमानाची भावना दृढ होत आहे. आदि अनादी अनंत सनातन या व्याख्यानातून ते सनातन परंपरेचा उगम, तत्त्वज्ञान, आचारधर्म तसंच आधुनिक विज्ञानाशी असलेलं नातं यावर सखोल मार्गदर्शन करणार आहेत. आजच्या वेगवान जीवनशैलीमध्ये सनातन संस्कृतीचा आधार घेणं समाजासाठी योग्य दिशा ठरू शकतं, असा ठाम विश्वास डॉक्टर खट्टर व्यक्त करतात. विशेषतः तरुणांनी आपल्या संस्कृतीचं योग्य आकलन करून तिचा अंगीकार केल्यास समाजात सकारात्मक बदल घडू शकतो, असे विचार ते या व्याख्यानातून मांडतील, अशी माहिती कुलकर्णी यांनी दिली. शिवराणा युथ फोर्स संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. शहरातील सर्व स्तरातील नागरिक, विद्यार्थी, महिला आणि युवक वर्गानं मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या विचारमंथनाचा लाभ घ्यावा, असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आले. संस्थेच्या वतीनं सांगण्यात आले की डॉक्टर गौतमजी खट्टर यांचा दौरा दोन दिवसांचा असून या काळात ते सनातन संस्कृतीचा गाभा उलगडून दाखवणार आहेत. त्यांच्या आगमनामुळे शहरात आध्यात्मिक वातावरण निर्माण होणार असून समाजात एकात्मतेचा आणि राष्ट्रनिष्ठेचा संदेश दृढ होईल, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी पत्रकार परिषदेला सनातकुमार दायमा, सागर लखोटिया, राहुल बाहेती, सौरभ काबरा आदी उपस्थित होते.